रामकृष्ण हरी मंडळी, आज आमच्या वारकरी संप्रदायाचं भूषण असणारे आदरणीय सावतामाळी महाराज काका यांचा आज स्मृतिदिन आहे. आज त्यांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्तानं आमच्या सर्व समस्त वारकरी बांधवांच्या वतीनं, भगिनींच्या वतीनं आमच्या सावतामाळी महाराज काकांना विनम्र आम्ही अभिवादन करतो. काय माणसं होती, नैसर्गिक जीवन जगणारी, निसर्गाकडे पाहणारी, प्रत्येक गोष्टीमध्ये ते पांडुरंगांना पाहत होते. आमचे सावतामाळी महाराज काका पंढरपूरला अनेकदा नाहीत गेलेले, कारण पिकामध्ये त्यांनी पांडुरंग पाहिला. ही जुनी जी माणसं होती आमच्या संप्रदायातली, की जास्त कर्मकांड करत बसू नका, नाम घ्या आणि काम करा, इतका साधा संदेश देणारी ही माणसं, नैसर्गिक आणि साधं जीवन जगा असा संदेश देणारी ही आमची माणसं होती. काय म्हणतात पहा आमचे महाराज. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा विठ्ठला पायी गोविला गळा. अरे वा, काय बात आहे, किती सुंदर रचना आहे. म्हणजे एक एक शब्द असा आहे ना की एका एका शब्दावरती कितीतरी माणसाला बोलता येईल. सावता म्हणे केला मळा विठ्ठला पायी गोविला गळा, सावता म्हणे केला मळा विठ्ठला पायी गोविला गळा, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी, विठाबाई माझी. आमच्या भजनामध्ये भैरवीमधून आम्ही आमच्या सावतोबा काकांना आठवत असतो. भैरवीचे सूर ज्यावेळेला प्रस्तुत होत असतात त्यावेळेला ही कांदामुळा भाजी ही रचना आमचे अनेक वारकरी बांधव अत्यंत तन्मयतेने गातात. अशा आमच्या सावतामाळी महाराज काकांना पुन्हा एकदा आमच्या महाराष्ट्रातील समस्त वारकरी बंधू भगिनींच्या वतीनं विनम्र अभिवादन. रामकृष्ण हरी. धन्यवाद.